J S W च्या नव्या प्रकल्पाला आणि जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा, परंतु रायगडच्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांची पत्रकार परिषदेत माहिती. औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील J S W कंपनीच्या नव्यानं होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्यानं या जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा दर्शवत असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क प्रमुख कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितले. परंतु प्रकल्प होत असताना तो प्रदूषण विरहित असा असावा तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र यांना पहिले रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला. पुढे बोलताना, हा प्लांट तयार झाल्यानंतर तिथं तो मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे आणि रोजगार निर्माण झाल्यानंतर नोकर भरती कंपनी करणार आहे, ती नोकर भरती स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. भरती करताना कंपनीच्या पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या तरुणांना तिथं रोजगार मिळाला पाहिजे आणि नंतर जिल्ह्यातील भूमिपुत्रांनाही रोजगार मिळाला पाहिजे. परप्रांतीयांची भरती झाल्यास ती थांबवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि स्थानिकांची रोजगार नोकरी व्हावी यासाठी आमचा आग्रह असेल. जनसुनावणीच्या अगोदर मॅनेजमेंट बरोबर चर्चा केल्यानंतर जो काही लोकांनी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की तो कोक प्लांट येत आहे आणि त्यामुळे प्रदूषण होणार आहे, परंतु तिथं गॅसवर चालणारा प्लांट होत आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नसणारा हा प्लांट आहे आणि त्यासाठी जनसुनावणीला पाठिंबा द्यायला पाहिजे. हा प्लांट तयार झाला तर लवकरात लवकर इथं लोकांना, तरुणांना, युवा पिढीला कामधंदा मिळणार आहे. त्यासाठी आम्ही कंपनीबरोबर असून स्थानिकांच्या हक्कासाठी कंपनीला पाठिंबा दिला असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, उत्तम शेठ पाटील, जीवन पाटील, संकेत पाटील आदी शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते.